जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत माझी सर्वात जास्त आवडती रेसिपी, ती म्हणजे कढी पकोडा. एकदम टेस्टी होते, खूप सोपी रेसिपी आहे आणि यातले जे पकोडे आपण बनवणार आहोत ते अगदी कापसासारखे मऊसूत होतात आणि चवीलाही ढाब्यात मिळते तशी टेस्टी होतात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. सर्वात आधी आपण पकोडे बनवूया. त्यासाठी मी एक कप बेसन घेतले, पाव चमचा हळद टाकते, पाव चमचा ओवा टाकून घेते, चिमूटभर हिंग आणि एक चमचा मी कसुरी मेथी टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून हे आपण छान मिक्स करून घेऊया. कोरड्या जिन्नस एकदा छान मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण टाकूया अर्धा कप पाणी. इथे मी पाणी थोडं थोडं करत टाकत मिक्स करते. इथे मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते आणि यात शिल्लक राहिलेलं थोडंसं पाणी आहे तेही टाकून घेऊन छान फेटून घेऊया. आता मी इथे हे बॅटर पाण्यामध्ये चेक करून दाखवते. इथे मी पाण्यात जर हे बॅटर टाकले तर हे बॅटर तळाशी राहते. आता आपल्याला हे बॅटर सात ते आठ मिनिट कंटिन्युअस फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे बॅटर फ्लफी होईल आणि पाण्यावर तरंगेल. आणि इथे मी हे बॅटर आठ मिनिट छान फेटून घेतल्याचा कलरही चेंज झाला आणि पाण्यात टाकल्यावर हे तरंगायला सुरुवात झाले, बघू शकता तुम्ही. इथे आपलं बॅटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता यात मी एक चमचाभर हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेते आणि यामध्ये मी चिमूटभर बेकिंग सोडा टाकत आहे. बेकिंग सोडा टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण हे ऑलरेडी बॅटर आपण सात ते आठ मिनिट छान फेटून घेऊन त्याला फ्लफी बनवलेलं आहे. आता यात मी अर्धा चमचा किसून घेतलेलं आलं टाकले आणि छान मिक्स करून घेतले. आता आपण याचे पकोडे बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे तेल ऑलरेडी तापून घेतलेलं आहे. यात आपण एक एक करत पकोडे सोडूयात. तुम्ही हे पकोडे चमच्याने पण सोडू शकता, पण मला हे हाताने सोडायला सोपं वाटते म्हणून मी अशी हातानेच टाकते. आणि इथे बघू शकता पकोड्याला मस्त जाळी आलेली आहे, पकोडे छान टम्म फुगत आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण हे छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेऊया. आणि इथे आपले पकोडे छान ब्राऊन कलरचे झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया. आता आपण कढी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड कप दही टाकलेलं आहे, अर्धा कप बेसन टाकू आणि पाव चमचा हळद टाकूया. आता यामध्ये आपल्याला दोन ते अडीच ग्लास पाणी टाकायचं आहे. सर्वात आधी मी इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊ.
आणि इथे आपलं कढीसाठी लागणारं बॅटर मिक्सरमध्ये फिरवून घेतलो. यामध्ये राहिलेलं एक ग्लास पाणी मी टाकून घेते आणि अर्धा चमचा ठेचून घेतलेला आलं लसूण हिरवी मिरची टाकून घेते. आता हे आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले, तीन लवंग टाकून घेतलेत, अर्धा चमचा अख्खे धने घेतलेले आहेत, एक चमचा मोहरी टाकून घेतले, एक चमचा जिरे टाकून घेतले, चिमूटभर हिंग टाकून घेतलेलं आहे आणि मी हे छान परतून घेते. लवंग आणि अख्खे धने टाकल्यामुळे ना कढीला चव खूप छान येते. आता यामध्ये मी एक चमचा तेच ठेचून घेतलेलं आलं लसूण हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि छान परतून घेतले. सात ते आठ मी कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत. आता आपण यामध्ये कढीचं बॅटर टाकून घेऊयात. आता मी ह्या कढीला दोन ते तीन मिनिट कंटिन्यू ढवळून घेणार आहे आणि दहा ते पंधरा मिनिट ही कढी मी शिजवण्यासाठी ठेवणार आहे. आणि इथे मी कढी पंधरा मिनिट शिजवण्यासाठी ठेवले होते. छान कढी शिजलेली आहे. आता मी गॅस ऑफ करते आणि यामध्ये आपण जे वडे बनवलो ते वडे सोडते. खूप छान खमंग वास येतोय कढीचा. आता यात आपण सगळ्यात शेवटी मीठ टाकून घेऊया. मीठ मी शेवटीच टाकते कारण कढी यामुळे फाटत नाही. आणि आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता यावर मी कसुरी मेथी टाकून घेते. आजकाल ना माझी कोथिंबीरपेक्षा कसुरी मेथी खूप फेवरेट झालेली आहे. याने ना पदार्थाला खूप छान स्वाद येतो. आता आपण हे दोन मिनिट झाकून ठेवूयात. यामुळे ना कढी आणि कसुरी मेथीचा पूर्ण स्वाद पकोड्यामध्ये उतरेल. इथे दोन मिनिट मी झाकून ठेवलेत. एकदम भारी अफलातून असा सुवास येतो या कढी पकोड्यांचा. एकदा मी हे छान उलटून घेते, म्हणजे मिक्स करून घेते कढीमध्ये हे पकोडे. आता आपण तडका देऊया. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल ओतून घेते. दोन चमचे तेल मी इथे टाकलेले आहेत. एक चमचा मोहरी टाकून घेऊया, एक चमचा जिरे टाकून घेऊया आणि दोन सुकलेल्या लाल मिरच्या टाकून घेते. इथे मी गॅसची फ्लेम ऑफ करून घेते आणि मग इथे लाल मिरची पावडर टाकून घेते आणि आपल्याला हे लगेच कढीवर टाकून घ्यायचं आहे. वाव, मस्त कलर आलेला आहे, खूप छान स्मेल येतोय, एकदम मस्त वाटते ही कढी. आता आपण हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. ही कढी भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत तर जबरदस्त लागते. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडलीच असेल. आवडली तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ही कढीची रेसिपी कशी वाटली ते तर कळवाच. त्याशिवाय कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता मी आपल्या कढीमधले पकोडे दाखवते. एकदम कापसासारखे मऊ, हलके फुलके, मस्त जाळीदार आपले हे असे पकोडे तयार झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे खूप खूप धन्यवाद. Bye bye, take care.